नमस्कार, तर आपण आज बघणार आहोत साहित्य दिंडीचा दुसरा भाग, जो स्मृती दालनामध्ये घेतला होता. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सादर करते पुरुषोत्तम जोशी, पुणे आकाशवाणीची निर्मिती. नभोनाट्याचं नाव वाटसरू. बऱ्याच दिवसानंतर मी माझ्या आई वडिलांना भेटण्यासाठी बाहेर पडलो आणि ह्या जंगलात येऊन अडकून पडलोय. समजत नाही मार्ग कसा काढायचा आणि जायचं कुठं. ही अंधारी रात्र, ही पावसाळी, दूरवर कुठेतरी प्रकाश दिसतोय, बहुतेक आसार मिळेल असं वाटतंय. त्या दिशेनं जाऊन तर बघूया.
आता मला सांगा, मी डोक्यावर घेईन काय? आणि समजा घेतली, राहील काय ह्याच्यावर? खरं म्हणजे हे आपल्यासाठी लय चांगलं आहे. सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे आपला जीवनाकडे बघण्याचा. ह्याचे लय फायदे. शॅम्पू नाही, साबण नाही, तेल नाही, कंगवा नाही, झिरो मेंटेनन्स. आता सांगितलं तसं बायको चढून बसतच नाही. दुसरी गोष्ट अशी, गर्दीत कुठे बी असू दे, लोकांचं लक्ष तिकडे जाते. काय चकचक आले म्हणून बघते. असं सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे. असो.
राम राम मंडळी. मंडळी, आम्ही चित्रपटामधून बदमाशाची कामं केली, पण आमचा हेतू एकच की चित्रपटांच्या माध्यमातून समाजाला आरसा दाखवायचा. आता हेच काम आमची संवेदना फाउंडेशन करते. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे विषय घेऊन ती कार्यरत आहे.
टाकलं होतं. कशासाठी ती आज माझ्यासमोर उभी होती? स्त्री माता, मांगल्याचं महान मंदिर, मातृत्वाचं मृदू महात्म्य, महाकवींनी आणि ऋषी मुनींनी भरलेलं पवित्र पूजास्थान, सिद्ध साधू गंधर्व चारण देव यांनी मस्तक नमविलेलं मुक्तीस्थान. माझ्यासमोर मात्र कोणत्या स्वरूपात ते उभं होतं आज? नुकतंच जन्मलेलं पिल्लू खाणारी व्याघ्री आणि समोरची स्त्री यात कोणतं अंतर होतं? ती व्याघ्रीण आपल्या पिल्लांच्या असंख्य यातना करा खाऊन शेवटी आपल्या उदरात पुन्हा घेऊन मातृत्वाची लाज तरी राखते. पण पण या स्त्रीनं आपल्या प्रतिष्ठेच्या दाताने माझी कोवळी मान मोडून मला अर्धवट मेलेल्या स्थितीतच अश्वनदीच्या जलमय अरण्यात टाकलं नव्हतं काय? पायांखालच्या तप्त वाळून तळपाय पोळत होते. त्यापेक्षा तिच्या दर्शनानं माझं मन पोळू लागलं. सगळं ब्रह्मांडच गोल गदगद करत मला ओरडून सांगत होतं, कर्णा तू सूतपुत्र आहेस, तू सूतपुत्र आहेस. त्यातच समोरची स्त्रीही आपला आवाज मिसळून तसंच ओरडत असल्याचा मला भास झाला.
मस्तक दोन्ही तळहातांनी घट्ट घेऊन, डोळे गच्च मिटून घेतले. आकाशातल्या सूर्यदेवांचा तप्त तेजोगोल माझ्या मस्तकावर कोसळून तो मला क्षणार्धात वितळून टाकील तर बरं होईल असंच वाटू लागलं. तरीही ती निर्दयी स्त्री माझ्या वितळलेल्या शरीराच्या पाटावर पाय ठेवून परत जायला मागे पुढे पाहणार नाही. या कल्पनेनं मला वेड तर लागणार नाही ना, अशी भयंकर मला व्याकुळ करू लागली. चालते हो, मी ओरडण्यासाठी मी डोळे उघडले. ती तशीच माझ्या उत्तरीयाच्या छायेत अवलंबून उभी होती. तिची माझी ही पहिलीच भेट. ही एकच संधी होती की तिला सूतपुत्र या शब्दाच्या हृदयाला क्षत पाडणाऱ्या असह्य यातना मला ऐकवता येणार होत्या. सुदैवाने जीवनातील हा एकच घास माझ्याकडून पडत होता. हा राधेय सूतपुत्र आपणाला वंदन करतो आहे, वंदनीय प्रातस्मरणीय राजमाता. पुढं होऊन तप्त वाळूत गुडघे टेकून तिला मी वंदन केलं. आत्म्याला आत्म्यानं शुद्धीवर आणावं लागतं.
कर्ण, उठ, उठा.
तिने दंडाला धरून मला उठवलं. त्यांना घराणा करणाऱ्या सारथी अधिरथाचा मी पुत्र आहे. सुदैव नाही नाहीपेक्षा आपल्याही राजरथाचे वेग हाती धरून मी आपलीही सारथ्य सेवा केली असती.
कर्ण, मला अहो जाहो म्हणू नको. श्रीकृष्णानं सर्व सांगितलं असताही असं काळजाला खरं पाडणारं भेदक काही बोलू नकोस. पुत्रा, तू जाणतोस मी कोण आहे ते. तुला पूर्ण माहिती आहे की तू कोण आहेस ते. सांग, माझ्या नेत्रातील अश्रू तुला परिचयाचे वाटत नाही की ती आपलं दुःख.
ती ती आपलं शांत मुख उधळीत घेऊन सोबत देऊ लागली. अश्रू अश्रूंनी भडकलेल्या हृदयाचे वनवे कधीच विझत नसतात. तुझे अश्रूच काय, पण मस्तक आपटून इथं रक्ताळलेलं कपाळही तू माझ्यासमोर धरलंस तरी त्या रक्ताचीही मला आता ओळख लागणार नाही. या तप्त मरुभूमीसारखं असलेलं माझं जीवन तुझ्या राजजीवनाच्या शीतल गंगापात्राला कधीच स्पर्शू शकत नाही. मी कोण, कुठला? तू राजमाता, पांडवांची भाग्यशाली जननी.
कर्ण, आपल्या मातेला राजमाता म्हणून तिच्या वृद्ध मनावर जळजळीत अंगार ठेवू नकोस. पुत्रा, ये, मला आलिंगन दे.
तिने आपले थरथरणारे हात विस्तारले, पाणावलेले डोळे फडफडविले. माता, माता म्हणून घेणाऱ्या निर्दय स्त्रिये, खरोखरच एखादा धगधगीत अंगार तुझ्या हृदयावर कोणी धैर्यानं ठेवला तर तोही गारठून तिथं राख होईल इतकं तुझं हृदय पाषाणी आहे. माता म्हणून घेण्याचा कोणता अधिकार गाजवण्यासाठी तू माझ्यासमोर उजाळ माथ्यानं आज आली आहेस? आजच तुला मातृत्वाचा एवढा कळवळता पुळका का आला? नात्याची लटकी धार घेऊन येणाऱ्या निर्दये, माझी माता आहे अश्वनदी, चर्मण्वती गंगा, मला आपल्या पर्णकुटी या जीर्ण कुळाखाली आश्रय देणारी राधा माता, आणि शेवटी शेवटी आपल्या कुशीत चिरविश्राम देणारी ही माझी पुण्य पावन आर्यभूमी. माता हा शब्द आपल्या कलंकित जिभेनं उच्चारून त्याचं पावित्र्य भ्रष्ट करण्याचं महापातक पुन्हा या कर्णासमोर करू नकोस.
जा, पांडवांच्या पराक्रमी पंचगणीत रममाण हो. विदुरांच्या पर्णकुटीत पुण्यगाथेशी बांधण्यासाठी व्रतवैकल्य कर. श्रीकृष्णाला कण्या खायला घालून दाताच्या कण्या होईपर्यंत सांग, अधिरथाचा पुत्र माजला आहे, त्याला भीमाच्या गदेनं ठेचूनच काढला पाहिजे. जा, अश्व नदीवर सोडलेल्या माझ्या जीवन नौकेला आता विश्वाच्या महासागरात उतरविण्यासाठी तुझ्या सुरकुतलेल्या हातांचं सुखानं कुणीच समर्थ नाही. नाळ ही न कापता सोडलेलं बाळ आपल्या पुत्रांचा काळ होत आहे, ते भाळी आलेलं पाहून काढ अश्रुढाळ. जे मी जीवनभर सहन केलं आहे ते तू काही क्षणांसाठी सहन करून बघ. जा, कर्ण तुझा पुत्र नाही, तू त्याची माता नाहीस, वैरी सुद्धा करणार नाही एवढी अक्षम्य शिक्षा तू एका अजाण अबोध नवजात बालकाला केली आहेस.
कर्ण, कौरवांच्या सहवासात राहून दुःशासनासारखं बोलताना तू हे विसरतो आहेस की तुझी महान दुःख सहन करण्यासाठी तुला दैवानं पुरुषाचं खंबीर काळीज तरी दिलं आहे. पण मी, अरे मी सोसत असलेल्या यातना या मरणाहूनही भयानक आहेत. बालपणापासून दैव मला क्रूर थपडा देत हवं तिथं हाकारत आला आहे. मी केलेला तुझा त्याग हा एका मातेनं आपल्या पुत्राचा केलेला त्याग नाही. पुत्रप्राप्तीसाठी असंख्य स्त्रियांची मनं व्यथित होत असताना कोणती माता आपल्या पुत्राचा सुखासुखी त्याग करेल? पण पण तुझा जन्मच असा प्रसंगी झाला, तू आणि मी आपल्या दोघांनाही जीवनात मानानं जगण्याचा दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. पुत्रा, तुझ्या वियोगानं गेली सहा तप क्रंदणारं माझं मातृहृदय माझ्या पाच पुत्रांना कधीच दिसलं नाही. श्रीकृष्ण, विदुर भाऊजी, पितामह यांना कळलं नाही आणि आज तू ते समजावून घ्यायला तयार नाहीस. तुझा वियोग, वैधव्य, पुत्रांचा वनवास, तुझी निर्भत्सना, द्रौपदीची विटंबना आणि आज तुम्ही बंधुबंधूंनी अज्ञानानं एकमेकांविरुद्ध थोपटलेलं दंड पाहताना एखाद्या स्त्रीला वेड लागल्याशिवाय राहील काय? जगाला उजळणाऱ्या, त्याला अंधकारातून मार्ग दाखवणाऱ्या तुझ्या त्या तेजवंत पित्यानं कधीतरी मला मार्ग दाखवला आहे काय? तुझं जीवन तरी उजळलं आहे का? नाही. कर्ण, सामान्यांची दुःख सामान्य असतात, असामान्यांची दुःखही असामान्यच असतात. तुला ती डोळे मिटून मूकपणे सहन केलीच पाहिजे. तू ती केलीही आहेस. आता त्यांचा शेवट कर. चल माझ्या पुत्रा, चल. सर्वांनी तुला राजाभिषेक केलेला मला एकदा डोळाभर पाहू दे. चल, माझ्या नेत्रांची निरांजन अश्रूंची इंगुदी घालून तेवढ्यासाठीच मी गेली सहा तप सतत तेवत ठेवली आहेत. पुत्रा, दुष्ट दुर्योधनानं तुझ्या मनात माझ्या पुत्रांविषयी, तुझ्या बंधूंविषयी द्वेषाचा अंगार तुझी वेळोवेळी स्तुती करून, मनधरणी करून सदैव यज्ञकुंडासारखा धगधगतच ठेवलाय.
चल, तुझ्या बंधूंच्या आनंदाश्रूंनी तो शांत करून टाक. माझ्या आज्ञेसाठी एक पत्नी आपल्यात विभागून घेणारे माझे पुत्र माझ्या शब्दासाठी तुझ्या चरणांवर आपले मस्तक ठेवून दसादसा रडत तुझी क्षमा मागतील. तुझ्यावर उगारलेला आसूड भीम आपल्या हातानं तुझ्या हाती देऊन आपली विशाल पाठ त्याचे प्रहार सोसण्यासाठी तुझ्या पुढं ओणावून धरील. प्राण गेला तरी तो हुंकारही भरणार नाही. तुझ्यावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी अक्षम्य बा अक्षय बाणांचा भाता आणि अजिंक्य गांडीव धनुष्य तुझ्या राज्याभिषेक समारंभाच्या समयी पेटत्या यज्ञकुंडात अर्जुन आपल्याच हातांनी टाकील. नेहमी तुझ्या निमुळत्या पायांचं वर्णन माझ्यासमोर करणारा तुझा बंधू युधिष्ठिर सर्व नद्यांचं पवित्र जल घेऊन त्यानं तुझे चरण धुवेल. सर्वांच्या सहवासात आयुष्य कंठिलेली माझी विनयी स्नुषा द्रौपदी उर्वरित आयुष्य तुझ्याच सेवेसाठी वेचील आणि तुझ्यासाठी, केवळ तुझ्याचसाठी मनाच्या अंधाऱ्या गुहेत तळमळणारा माझा अंतरात्मा देहाचं अंशुक फेकून समाधानानं स्वर्गलोकाची दारं ठोठावील. चल कर्ण, आपल्या बंधूत चल.
तिनं माझा दंड धरून मला गदा गदा हरविलं. इंद्राला पुढे घालून माझे कवच कुंडल लुटणारे तुझे वीरपुत्र, सुदाम आणि शोण यांचा बळी घेणारा अर्जुन, सूतपुत्र म्हणून मला मातंडणारी तुझी स्नुषा, सारथी म्हणून माझी प्रकट विटंबना करणारा भीम, आणि आणि भूक लागल्यानंतर ज्याला रडण्याशिवाय दुसरं काहीच माहीत नाही अशा अजान, निष्पाप, निरागस आणि रडऱ्या कोवळ्या अर्भकाला अश्व नदीच्या महापुरातील पात्रात लोटणे इतकी जिची मातृप्रेमाची गंगा पवित्र आहे अशी तू, तुम्ही सर्वजण माझा परत बंधू, पती आणि पुत्र म्हणून स्वीकार करायला आज तयार असाल तर खरोखरच तुम्ही महान ढोंगी आहात. ढोंग हे सनातन आहे हे सिद्ध करण्यासाठी मीही तुझ्याबरोबर येऊ काय? शक्य नाही. कपटी, दुष्ट, कुटील आणि हृदयशून्य माणूस सुद्धा ढोंगी माणसापेक्षा सहस्रपट श्रेष्ठ आहे. जा, संपत्ती, राज्य, प्रेमपाश यांनी विचार बदलता येणं तुला शक्य वाटत असेल तर दिग्विजयातील सर्व संपत्ती मी तुझ्या चरणावर घालतो. घालशील तू आपल्या पाची पुत्रांना या सूतपुत्राच्या चरणात? नसलेल्या पुत्रप्रेमाची कृतज्ञ हाल या कर्णासमोर व्यर्थ करू नकोस. ज्या हाताने आसूड आणि राजदंड सारख्याच भावनेने पेलले त्या या हाताने तुला वंदन केलं, यातच भाग्य मान आणि चालती हो.
नसलेलं पुत्रप्रेम? सांग, माझ्या रथाला सहा घोड्यांऐवजी पाचच जोडलेले तुला कधीच दिसले नाहीत काय? तुझ्या विवाहातील शालू आणि अंगुलीत्राण तुला आठवत नाहीत का? दिग्विजयाहून परतलास त्यावेळी ऋषिकन्येनं वाली चढवलेला कुंकुम तिलक तू इतक्यात विसरलास काय? राजसूय यज्ञाला आलास त्यावेळी तुझ्या पायात सौदावरून पडलेलं माझ्या हातातील हस्तभूषण तुझ्या पुत्रासाठी, वृषसेनासाठी होतं हे तरी तुला सत्य वाटेल काय? इंद्रप्रस्थातील राजवास्तूच्या भिंतीवर चितारलेल्या चित्रातील क्रंदणारी राजस्त्री मीच आहे हे त्या भिंती तुला आजही सांगतील, त्यावर तरी तुझा विश्वास बसेल काय?
आखाड्यातील तुझा पराक्रम पाहून तुझ्या वियोगानं दाटलेल्या दुधाच्या पाण्यामुळे भिजलेली माझी कंचुकी तुला ऐकून तरी माहीत आहे का? सांग, तू माझा पुत्र आहेस असं या हस्तिनापूरच्या चौका चौकात मी आज गर्जून सांगितल्यानंतरच तुझा माझ्या मातृ मातृत्वावरचा विश्वास बसणार आहे का? बोल, तशीच तुझी इच्छा असेल तर मी त्यालाही आज तयार आहे.
तू खूप तयार असशील तरी ते मान्य करण्याची या जगाची तयारी आहे आणि मला तर त्याची आज आवश्यकताही नाही. जन्मल्याबरोबर माझा त्याग करताना काहीही न बोलून तू मला अर्धवट मारला आहेस आणि नको त्या नेमक्या ऐनवेळी नको ते वारेमाप करून तू मला संपूर्ण ठार मारला आहेस. केवळ आजचाच शुभमुहूर्त तुला माझ्यासमोर येण्यासाठी योग्य वाटला काय? सांग, यावेळी माझ्या ठिकाणी तुझा भीमच असता तर हातातील गदेचा प्रहार कसलाही विचार न करता तुझ्या या मस्तकावर करून तुझ्या रक्तानं पायाखालची मरुभूमी विझवण्याचा विक्रम करायला तो विसरला असता काय? माझ्या ऐवजी युधिष्ठिर असता तर राजवस्त्र फेकून देऊन भगवी वस्त्र पांघरून संन्यस्त म्हणून तुम्हा सर्वांना टाकून तो हिमालयात गेला नसता काय? तुझा प्राणप्रिय अर्जुन असता तर आपलं गांडीव तुझ्या कंठात ओतून त्यानं आज तुला गदा गदा हलवलं नसतं काय? पण पण मी मात्र तुला वंदन केलं आहे. उगाच वीरत्व पत्करून खोटा मान मिळवायचा म्हणून नव्हे, तर श्रीकृष्णानं सांगितलेल्या नात्याची जाणीव जागती ठेवावी म्हणून. मात्र तू तू मला काय दिला आहेस? शत्रूही देणार नाही असं क्रोधाचे कडे, डोळे फाडले तरी काहीही दिसणार नाही असा कुंदविणारा संभ्रम. जा राजमाते, केवळ पुत्राला जन्म दिल्यानं कोणतीही स्त्री माता होत नसते. उलट जन्म न देताही संस्काराने एखाद्या मातीच्या गोळ्याची मूर्ती करता येते. हे एका राजस्त्रीला न जमलेलं महत्कार्य एका क्षुद्र स्त्रीनं, राधा मातेनं करून दाखवलं आहे. जा राजस्त्रिये, जा. राजवाड्यात, अरण्यात, कुठेही जा, तू एक भ्रांतचित्त माता होतीस आणि राहशील. रामासाठी तडफडून मरणारी कौशल्या माता तुला कळली नाही. मातृत्व हा स्त्री म्हणून मिळालेला सर्वात श्रेष्ठ वर तू शाप म्हणून जीवनभर वागवलास. याचक म्हणून आली असशील तर सत्वर इथून दूर जा. या गंगेच्या पवित्र किनाऱ्यावर क्षणभरी उभं राहण्याचा तुला कोणताच अधिकार नाही.
नाही, मी जाण्यासाठी आले नाही, तुला नेण्यासाठी आले आहे. रामासाठी प्राण त्यागणारी कौसल्या राजकक्षात होती. तिचा कोणताही पुत्र रावणाला मिळाला नव्हता. मी पर्णकुटीत आहे. कशासाठी? राजमाता म्हणून मिरवण्यासाठी? नाही. पुत्रा, तुझ्या धवल जीवनावरचा कलंक धुवून काढण्याची संधी कधीतरी मिळेल म्हणूनच निकरानं मी जिवंत राहिले आणि प्राणदंडानंच माझं मातृप्रेम तुला पटणार असेल तर मी तेही करीन आत्ता या क्षणी गंगेच्या साक्षीनं. ज्या गंगेत तुला सोडलं तिलाच स्वतःला अर्पून. पण तू दुर्योधनाकडून लढू नकोस. आपल्या दाहक पराक्रमात आपल्याच बंधूंना दग्ध करू नकोस.
ती तत्काळ तडक गंगेच्या.
पात्राकडे चालवू लागली. स्वतःचा देह गंगेला समर्पित करण्याच्या निर्धाराने माझ्या देहाचा ध्वजदंड ढासळू लागला. अर्घ्यदानानं गंभीर झालेलं मनही डळमळू लागलं. थांब! मी तिला निक्षून सांगितलं. वेग आखडताच राजरथ थांबतो तशी ती थांबली. जवळ जात सौम्यपणे मी म्हणालो, सांग सांग तुझी काय इच्छा आहे? दुर्योधनाचा पक्ष न सोडता मी तुझ्यासाठी काय करू सांग.
माझ्या पाची पुत्रांना अभय दे. त्यांना, आपल्या बंधूंना वधू नकोस. माता असूनही मी तुझ्याकडे पदर पसरून भिक्षा मागते. इंद्राला कवच कुंडल दिलीस, दीनदलितांना धनधान्य वस्त्र दिलीस. मला एवढं तरी दान दे पाच जीवनांचं.
आपलं थकलेलं मुख उधळीत घेऊन राजवाड्यावर सर्वांची माता म्हणून मान्यता पावलेली ती राजस्त्रीच पुंजू लागली. माझं अंतरंग तीळ तीळ तुटू लागलं. माझ्या नशिबी आलेले एक एक प्रसंग प्रत्यक्ष स्वतःच्या आयुष्यात पाहण्याचा प्रसंग प्रत्यक्ष त्या दैवावर तरी कधी आला होता काय? माझी जन्मदात्री माझ्या समोर स्वतःला याचक समजत होती. दिलं हे अभय या कर्णानं तुला दिलं आहे. युद्धात एका अर्जुनाशिवाय मी कुणालाच वधणार नाही. जा, अर्जुन मारला गेला तर मला धरून तुझे पाच पुत्र जिवंत राहतील आणि मी मारलो गेलो तर तुझे पाच पुत्र तसेच सुरक्षित राहतील. लक्षात ठेव, हे दान आहे असं मात्र कुणाला सांगण्याचा यत्न करू नकोस. हे अभय आहे, वचन आहे. विश्वाच्या या अफाट पसाऱ्यात कोण कुणाला आणि कसलं दान करू शकणार? जा, तुझ्या पुत्रांना राज्य, संपत्ती, सिंहासन आणि कीर्ती पाहिजे आहे. अमरत्वाचं लेणं घेऊन आल्यासारखं ते ते अखंड उपभोगणार आहेत. असंच तुलाही वाटेल. पण लक्षात ठेव, लक्षात ठेव, कर्णाला काय पाहिजे आहे हे तुला समजलं नाही. हस्तिनापुरातील कुणालाच ते कधीही समजलं नाही. ऐक, त्याला पाहिजे आहे आर्यांच्या भावी पिढ्यांच्या कोटी कोटी मनांचं अभंग, अतुल राज्य. पांडवांचा वडील बंधू म्हणून मी त्यांना अभय द्यायचं ते दिलं आहे असं समज. शेवटचं हे कर्तव्य करताना मला कोणतंही दुःख होत नाही. पांडवांचं जगणं हे माझ्या मरणाच्या पायावरच उभं राहणार असेल तर तो पायथ्याचा पाषाण म्हणूनही मी आनंदानं मान्य करतो. जा, युद्धात तुझ्या चार पुत्रावर माझं विजय धनुष्य मर्मभेदी शरांचा वर्षाव कधीच करणार नाही. तुझा सर्वश्रेष्ठ पुत्र कोण आहे हे कालच ठरवील.
पुत्रा, तू धन्य आहेस. मातेच्या जीवनावरूनच सर्वश्रेष्ठ पुत्र कोण हे ठरणार असेल तर माझ्या यातनांपेक्षाही सखोल यातना जीवनभर मुकाट सहणारा तूच माझा खरा सर्वश्रेष्ठ पुत्र आहेस. ये, तुझ्या दे, माझ्या मिठीत ये. एक वेळ मला माता म्हणून हाक मार. माझ्या वृद्ध कानांची रंध्र आणि पटलं त्यासाठी आसुटली आहेत. कर्णा, एकदाच एकदाच मला माता म्हण, आलिंगन दे.
थरथरणाऱ्या वेलीसारखी ती भावना वेगाने लळलळू लागली. पण मला जगातील कोणतंच दृश्य विरघळवू शकत नव्हतं. उद्या कुरूंचा सेनापती होणारा मी आज पांडवांच्या मातेच्या मिठीत कसा काही शिरू शकणार होतो? नाही, तो अधिकार केवळ राधामातेचा आहे. जा तू. कदंबावरील उत्तरीय ओढून अंगावर घेत तर्जनीने तिला मी विदुरांची पंगत उभी दाखवली. कडेच्या तप्त वाळवंटाच्या उष्ण ज्वालांनी तिचे शुभ्र केश विदुरानं उधळले. कसे तरी दिसले. मान डोलवत ती निर्धाराने म्हणाली,
माता, यात तुझा काही दोष नाही. तुम्ही पुरुषांनी सदैव आपल्या पित्याचा आदर्श जपावा. तुझ्यासारख्या आकाशपुत्रानं तर आपल्या आकाशपित्याचाच आदर्श जपावा. माझ्या पुत्रा, तुझ्या आकाशपित्याला तरी कुठं माहिती आहे त्याच्या मातेचं नाव? निघते मी.
ओघळणाऱ्या अश्रूंचा पूर न सावरता ती वळून वाळूत उभी चालू लागली. तिच्या पायांच्या ठशांची चाकोरी वाळूवर एकसारखी उमटत चालली. ती पाहताच मला शोणाची एकदम आठवण झाली. माझ्या पायांची अशीच चाकोरी मी अनेक वेळा या गंगा किनाऱ्यावर पाहिली होती. शोण आज नव्हता, पण त्याच्या स्मृती माझ्या अंतरंगात जिवंत होत्या. वसुदादा वसुदादा म्हणणाऱ्या त्या सारथी पुत्राचा माझ्याशी तसा रक्ता मांसाचा कोणता संबंध होता? तरीही निर्भेळ प्रेमाची बकुळ फुलं त्यानं मला जीवनभर वाहिली नव्हती काय? तो मेला होता तरीही सुकलेल्या बकुळ फुलांचा सुगंध मागं रेंगाळतो तशा त्याच्या आठवणींचा सुगंध माझ्या अंतरंगात आजही दरवळत होता. एक सारथी असूनही एका क्षत्रियावर निर्हेतुक प्रेमाचा वर्षाव त्यानं केला नाही काय? आणि मी मी मात्र माझा भार नऊ मास उदरात बाळगणाऱ्या माझ्या प्रत्यक्ष धर्मपत्नीला आज लाथाडीत होतो. तपातपांचा पुत्र वियोग सहन करणाऱ्या माझ्या मातेला ठोकरत होतो. बरं वाईट कसंही असो, मला मिळालेलं हे जीवन तिच्यामुळेच अस्तित्वात आलं नव्हतं का? या योद्ध्यांच्या जगात एक सेनापती ही सर्वांनी लादलेली मोठेपणाची धुंदी घेऊनच पुढे जगायचं काय? तिनं तिनं स्वतःसाठी माझ्याकडे असं काय मोठं मागितलं होतं? एकदा एकदा फक्त माता म्हणून मी मारलेली हाक. जीवनभर सगळी कर्तव्य काटेकोरपणे करणारा मी पुत्र कर्तव्यापासून मात्र आज वंचित होतो, कुठेतरी दूर जात होतो. ती ती मला पुन्हा भेटेलच असं कसं म्हणता येईल? सर्वांनी वंदलेली ती राजमाता एका पक्षिणीसारखी माझ्या उत्तरीयाच्या छायेत किती काल तिष्ठली होती हेही मला कसं समजू शकलं नाही? कीर्तीची आणि मोठेपणाची धुंदी मद्याच्या धुंदीपेक्षा अधिक असते हेच खरं नाही काय? कोण कुणाचा सेनापती, कसला योद्धा, कसला महारथी, जो आपल्या मातेला लाथाडतो त्याला कुठंतरी असल्या असलेल्या स्वर्गाच्या आशा करण्याचा काय अधिकार? मातृश्रद्धा हाच स्वर्ग, तेच मुक्तिस्थान, मातृरूप हेच सर्वश्रेष्ठ. माते थांब! दोन्ही हात उंचावून दूर गेल्या तिला मी काळीच देठापासून हाक घातली. अरण्यात मार्ग चुकल्या वासराच्या हंबरड्याचा हुंकार ऐकून एखादी गाय शेपटीचा कोरडा विस्मारून कान टवकारून धावत सुटते तशी ती आपलं वय, स्थान, वेळ, काळ सर्व सर्व विसरून माझा माते हा शब्द ऐकताच धावत सुटली. तिच्या विराहाग्नी समोर वाळवंटाच्या लहलहणाऱ्या ज्वाळा सुद्धा मला फिक्या वाटल्या. जवळ येताच तिच्या चरणावर लोटांगण घेत म्हणालो, माते क्षमा कर, क्षमा कर तुझ्या ह्या कर्णाला. तुझ्या पाच पुत्रांना तुझ्यामुळेच परमोच्च बिंदूचे क्षण मिळाले, आनंदाचे, लोकप्रियतेचे, वैभवाचे, गौरवाचे. त्यासाठी त्यांनी जीवनभर तुला शतशतवार वंदनही केलं असेल. माते, तुझ्या प्रथम पुत्राचं हे तुला पुत्र म्हणून आज पहिलंच वंदन आहे. कदाचित कदाचित ते शेवटचंही ठरेल. कशासाठी करतो आहे ते? यासाठीच की तुझ्यामुळे, केवळ तुझ्यामुळेच मलाही एक परमोच्च बिंदूचा क्षण मिळाला. यातनांचा. माझ्या नेत्रातील अश्रूंची धार तिच्या चरणावरची वाळू पुसत आहे. तिच्या नेत्रातून ओघळलेले तिच्या पवित्र आत्म्याचं पाणी माझ्या मस्तकावर टपकू लागले. हा या कर्णाच्या जीवनातील भाव दिग्विजयाचा सर्वश्रेष्ठ अभिषेकीचा प्रकार. आता देहाची मुठभर वाळू होऊन खालच्या वाळवंटात विलीन झाली असती तरी काय बिघडणार होतं?
उठ.
माझ्या मस्तकावर हात फिरवून थरथरत्या हाताने तिनं मला उठविलं. कापऱ्या स्वरात, भरल्या नेत्रांनी ती म्हणाली,
किती किती उंच झालास रे तू, माझ्यापेक्षाही.
आवेगानं ओढून जवळ घेत तिनं मला आपल्या गाढ आलिंगनात गुंडाळलं. तिच्या ठेंगण्या देहातील हिमालयाच्या उंच शिखरांनाही लाजवील असं मातृहृदय पाहून माझं जीवन कृतार्थ कृतार्थ झालं. नेत्रातील कृतार्थतेचे, धन्यतेचे दवबिंदू तिच्या मस्तकावरील शुभ्र केसावर पडून तिला सांगू लागले, माते, तुझ्या धवल केसासारखंच तुझं जीवनही धवल आहे, पवित्र आहे, सुचिरभूत आहे. माझा त्याग केलास तरी मग मग जग काहीही म्हणो, काही. क्षणभर तिनं आपलं मस्तक माझ्या चरणावर ठेवलं. माझ्या काळजाच्या धडधडीतून माते माते अशी साद ऐकू येते का हे तर तिला ऐकायचं नसेल. तिच्या आणि माझ्या संमिश्र अश्रूंनी पायाखालची तप्त वाळू ही क्षणभर शांत झाली. सभोवतीच्या वाळवंटाला कोण आनंद झाला होता. तेजाच्या पुत्राचं त्याच्या तेजस्वी मातेशी झालेलं हे पुनर्मिलन सूर्यदेवांना सांगण्यासाठी तप्त वाळवंटाशिवाय तिथं दुसरं कोण होतं? त्यातून वळवळत निघणाऱ्या तप्त धारा उंच उंच जाऊन गगनमंडलात माझ्या पित्याला सांगणार होत्या, तुझ्या चिरविरही पुत्राला त्याची चिरविरहिणी माता आज भेटली.
ही तुझी मी जपलेली आठवण.
तिनं अंशुकाच्या शेवाळात माजलेली, मी दिग्विजयाहून परतताना आश्रम करण्याच्या करंडकात टाकलेली माझीच अंगठी माझ्या तर्जनीत चढवली. तिच्यातील पुष्कळ दडू लागला. येतो मी. पुन्हा एकदा तिच्या चरणांना विलासिनी स्पर्श करतो आणि वाहून निघून चालू लागलो. तीही पर्णकुटीच्या दिशेनं मार्गस्थ आहे. आता मात्र तिरस्कार तरीच मार्ग लागला. धन्यवाद.